दारूमुक्त घर आणि दारूमुक्त कल्याण पूर्व घडवण्यासाठी सहयोग सामाजिक संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य दारूमुक्ती शिबिर यशस्वीपणे पार पडले. या कार्यक्रमामुळे अनेक कुटुंबांना व्यसनमुक्त जीवनाचा नवा मार्ग दाखविण्यात आला. कार्यक्रमात माननीय श्री समीरजी वानखेडे साहेब I R S यांनी प्रमुख उपस्थिती दर्शविली. यांनी अंमली पदार्थ आणि दारूच्या व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम, यांच्या देशाच्या विकासावर होणारा परिणाम आणि युवा पिढीवर होणाऱ्या प्रभावामुळे विस्तृत मार्गदर्शन केले. माननीय आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनी सुद्धा उपस्थितांना अंमली पदार्थ शरीराकरिता किती हानिकारक आहे हे पटवून दिले. निलेश शिंदे यांनी दारू व गांजा यांचे तरुणांना आकर्षण वाटत आहे, पण त्याचे दुष्परिणाम किती भयानक आहे, त्यामुळे माणूस व त्याचं कुटुंब नाश करतो, हे त्यांनी समजावून सांगितले. डॉक्टर कृष्णा भावले, ज्यांनी एका लाखाहून अधिक रुग्णांना व्यसनमुक्त करण्याचा अनुभव मिळवला आहे, त्यांनी या व्यसनमुक्तीच्या प्रक्रियेवर सखोल मार्गदर्शन केले. त्यांच्या अनुभवामुळे उपस्थितांना नव्या आशेचा किरण मिळाला. यावेळी माननीय श्री जगन्नाथजी आप्पासाहेब शिंदे, माननीय आमदार विधान परिषद आणि सौ सुलभाताई गायकवाड यांचीही उपस्थिती लाभली. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोकजी कदम साहेब यांनीही शिबिरात सहभाग घेतला आणि आपले विचार मांडले. एकशे तीन लोकांनी दारू सोडण्याचे औषध घेतले. सदर औषधाचे संपूर्ण खर्च सहयोग संस्था व निलेश शिंदे फाउंडेशन यांनी केला. सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री विजय भोसले यांनी या शिबिराच्या आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला आणि अनेक कुटुंबांना दारूमुक्त जीवनाकडे वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ कल्याण टायगरचे अध्यक्ष सिद्धेश देवळेकर, सेक्रेटरी प्रेम मुरारी, तसेच ज्ञानेश्वर माऊली ग्रंथालयाचे तानाजी सहाने, मातोश्री रमाबाई शाळेचे संस्थापक दत्तात्रय दळवी, सम्राट अशोक हायस्कूलचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, माजी परिवहन सभापती सुभाष म्हस्के, सुनील सहाणे, नगरसेवक सुभाष साळुंके, वंदना मोरे, वर्षा केळके, कवयित्री सुरेखा गावंड, समाजसेवक कालिदास कदम, जाणीव संस्थेचे प्रथमेश सावंत, संदीप तांबे, शाखा प्रमुख सुरेश काळे, राजू बोर्डे, विरेश कुमार सक्सेना, हॉल प्रवासीचे संदीप पवार असे अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्टडी वेव्स संस्थेचे अध्यक्ष उमाकांत चौधरी यांनी केले. दारूमुक्त आयुष्य म्हणजे आरोग्यदायी आणि सुखजीवनाचा मार्ग. कल्याण पूर्वेला दारूमुक्त बनविण्यासाठी असा सामूहिक सहभाग गरजेचा आहे. समाजातील प्रत्येकाने या मोहिमेत सहभागी होऊन आपले योगदान दिल्याचा हा प्रयत्न आणखी प्रभावी होईल. The bureau report, Discovery T V News.
यांच्यातर्फे आज मुख्य कार्यक्रम आहे.
दारूमुक्त घर, दारूमुक्त कल्याण पूर्व असा भव्य नशाबंदी नशा मुक्तीबंदी शिबिर आहे. या प्रसंगी उपस्थित माननीय समीरजी वानखेडे, नार्कोटिक्सचे आता स्वतः आयुक्त आहात. त्याकडे समीर वानखेडेजींना सगळं तुम्ही जाणता आणि मला वाटतं खऱ्या अर्थाने जे नशा नार्कोटिक्समधलं चांगलं मार्गदर्शन त्यांच्याकडनं तुम्हाला ऐकायला मिळेल. त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. मी एवढंच या प्रसंगी आपले भोसले आमचे का हे जे जे कोणी आयोजक येतात त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, खास करून भोसलेंना आणि सर्व या प्रसंगी उपस्थित आमचे आमदार सुलभाताई, व्यासपीठावर बसलेले माझे सगळे.
त्यांची राख रांगोळी झालेली आहे. अशा लोकांकरताच आपण हा कार्यक्रम मेन केलेला आहे. आपल्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आपल्या कार्यक्रमातून दहा लोक जरी व्यसनमुक्त झाले तरी आपल्या या कार्याची फलपूर्ती झालेली आहे. आमच्या कार्याला खरोखरच मदत करणारे म्हणजे जगन्नाथजी आप्पा शिंदे, ते पण आम्हाला म्हणजे दुग्ध सरकारी योगमध्ये आहे. प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि आपल्या कार्यक्रमात आता येणारच आहे. तसेच आमचे इथले स्थानिक जे महिला आमदार आहे सुलभाताई गायकवाड, त्यांनी पण त्यांनी पण आमचा खूप प्रचार केला या कार्य या कार्यक्रमाचा. म्हणजे खूप ठिकाणी सोशल मीडियावर आमचा हा कार्याचा प्रचार झालेला आहे. त्यामुळे सर्व लोक आलेले आहेत, त्यांचा मी इथं आभार मानतो. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. आणि.
सो हे सामाजिक टॅबू आहे आपल्यावरती, तर त्यांना आधी आपल्याला रिहॅब सेंटरमध्ये न्यायचं आहे. तुम्हाला माहित आहे कन्झम्पशन पण एक क्राईम आहे, माहिती आहे तुम्हाला? जर कोणी सापडलं गांजा, जर कोणाकडे एक ग्राम पण सापडलं तर यामध्ये क्राईम आहे, यामध्ये शिक्षा किती आहे माहिती आहे तुम्हाला? जर कोणाकडे एक ग्रामही गांजा सापडलं तर शिक्षा एक वर्षाची सजा आणि त्यानंतर दहा हजार फाईन जर कन्व्हिक्शन झालं. जर कोणी पेडलिंग करतोय, इंटरमिडिएट क्वांटिटी कोणाकडे सापडलं तर दहा दहा वर्षाची सजा आहे आणि एक लाख फाईन आहे, दंड आहे त्याच्यावरती. जर कोणी कमर्शियल क्वांटिटी, कमर्शियल क्वांटिटी म्हणजे काय, जर कोणाकडे पन्नास ग्राम सापडलं मेफेडॉन एमडी तर त्याला वीस वर्षाची शिक्षा आहे आणि दोन लाख फाईन आहे. जर कोणी मर्डर केलं त्याची शिक्षा किती आहे माहिती आहे तुम्हाला? तीनशे दोन I P C, त्याला लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, मॅक्झिमम चौदा वर्ष आहे त्याची सजा. पण ड्रगची किती आहे? वीस वर्ष आहे. मर्डरपेक्षा जास्त सिरियस क्राईम आहे ड्रगचा क्राईम. जर कोणी दोनदा हे केलं, दोनदा कोणी सापडलं ड्रग्स सोबत, त्याला डेथ पेनल्टी आहे. सेक्शन थर्टी वन आहे डेथ पेनल्टी. मर्डरमध्ये डेथ पेनल्टी नाही तुम्हाला, पण ड्रग्सच्या केसमध्ये डेथ पेनल्टी आहे तुम्हाला. So it is a very serious crime.
जर आपण नाही थांबवलं खरंच, म्हणजे आता अप्पासाहेबांनी परत सांगितलं होतं तुम्हाला, युवकांची संख्या किती आपल्या भारतामध्ये? तीस टक्के. तीस टक्के म्हणजे खूप मोठा प्रमाण आहे आपल्या युवकाचं. तर आपले जे शत्रू राष्ट्र, त्यांचं एक आयडिया, त्यांची एक प्लॅनिंग आहे, कॉन्स्पिरसी आहे की सर्वांना तुम्ही नशाधीन करा.
महत्वाचा आणि संवेदनशील असा कार्यक्रम सहयोग सामाजिक संस्था, निलेश शिंदे फाउंडेशन आणि रोटरी आणि अनेक संस्था या यांच्या माध्यमातून असा एक ज्वलंत विषय, या विषयावर एक चर्चासत्र आणि आमचे डॉक्टर कृष्णा रामचंद्र भोळे यांच्या मार्फत किंवा यांच्याकडून जे लोक व्यसन करतात त्यांना मुक्त करण्यासाठी ते प्रयत्न करतील. आज हल्लीच्या युगामध्ये व्यसन म्हणजे एक अतिशय संवेदनशील आणि आव्हान आव्हानात्मक विषय झालेला आहे. समाजामध्ये अनेक व्यसनं आपण लोक करतो, मग ते सिगरेट असेल, तंबाखू असेल, दारू असेल आणि ड्रग्स. तंबाखू आणि सिगरेटमुळे त्या व्यक्तीचं वैयक्तिक नुकसान होतं आणि कालांतराने त्याच्या कुटुंबाचं नुकसान होतं. पण दारू आणि ड्रग्स ह्याच्यामुळे नुसतं त्या कुटुंबाचं नुकसान नाही होत, त्याचं वैयक्तिक नुकसान तर होतंच, कुटुंबाचं नुकसान होतं, या समाजाचं नुकसान होतं आणि देशाचं पण खऱ्या अर्थाने थोडंफार नुकसान होतंच. आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आळा जर घालायचा असेल तर आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधीतरी असे हे कार्यक्रम सातत्याने घेण्याचं गरजेचं आहे, कारण प्रबोधन केल्याशिवाय माणूस.